आपलं स्वागत आहे मी आभारी आहे मुदखेड मध्ये होणाऱ्या विराट सभेला आज मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी आणि मुदखेड शहरातील आणि ग्रामीण भागातून आलेले सर्व माझे सहकारी मित्र अनेक सभा मुदखेडच्या प्रांगणामध्ये झाल्या पण एवढी मोठी सभा मी कधीही पाहिली नव्हते हे मुदखेड का लोगों का प्रेम मेरे पे है लाख लाख आभार आपल्या सर्वांचे मानतो मी या मुदखेडनी ने मला नेहमी साथ दिलेली आहे या मुदखेडच्या लोकांचा अफाट प्रेम माझ्या परिवारावर आहे माझ्यावर आहे आणि मी सुद्धा या प्रेमाची उतराई मी किती जरी काम केली तरी मी पुरी करू शकत नाही एवढं अफाट प्रेम तुम्ही लोकांनी मला दिलेला आहे मित्र हो, वक बदल गया हम नाही बदलेंगे आप नाही बदलेंगे आम्हाला मध्ये काम करायचं आहे भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीचं काम करायचंय आणि पुढील पाच वर्ष मुदखेड नांदेड जिल्हे की सबसे टॉप शहर मे मेरा मुदखेड कमी झालं मुदखेडला मला सांगा आज मुदखेडचा सा चेहरा मोहरा ज्याने ज्याने मुतखेड पाहायला मुतखेडचा चेहरा मोहरा बदलला अंडरब्रिज झाला काही लोकांनी दहा वर्ष होऊ दिला नाही तरी मी केला आडवणारे <coughs> <coughs> आता दुसरीकडे आहेत आडवा आडवी करायची काम त्यांनी केली मुदखेडचा अंडरब्रिज झाला बायपास झाला स्टेडियमचं काम लवकर सुरू होणार आहे पाणी पुरवठा योजना आपल्या परिसरामध्ये मुदखेडमध्ये काम सुरू आहेत गल्लीबोळात रस्ते झाले पिण्याचं पाणी मुदखेडमध्ये प्रत्येक बोळामध्ये आता नळाला पाणी येणार आहे स्मशानभूमीचं काम झालं चवकडून रस्ते झाले मुदखेडला जी काम कधी चाळीस वर्षात झाली नव्हती की दहा वर्षात अशोक चव्हाणांनी केली की नाही केले की नाही तर पुढे सुद्धा पाच वर्षामध्ये आपल्याला ह्याच्यापेक्षाही मोठी छलांग मारायची आहे छोटा मोठा विरोध सोडून द्या हो मला काय ठिकाणी आले तर आले गेले तर गेले मला काय फरक पडत तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही तुम्ही माझ्या बरोबर आहात मला दुसरी कुठली फिकीर मित्र नाही आणि म्हणून मला मुदखेड वासियांना आश्वासित करायचं आहे कुठलाही भेदभाव नाही राहणार लिए जो मैं पहले था वही आज हूं। और आगे भी रहने वाला हो फिकर करायची गरज नाही माझ्या इथल्या मुस्लिम बांधवाना दलित बांधवाना मुद्दा अपील कराई है। बहुत कुछ उल्टी सीधी बातें कही जाती है और जो करने वाले वही लोग हैं जिन्होंने मुठखेड़ में कभी किसी का अच्छा किया नहीं मैं तुम्हारे लिए हूं पहले था आज हूं और आगे भी रहूंगा कोई चिंता मत करो अशोक चौहान दिल से बड़ा है छोटा नहीं है दिल से मुठखेड़ के लिए हमेशा काम करेंगे आज अपने देशा मध्य मजबूत नेतृत्व अपने ला पाए जाए आने तुम तो तुम तुम्हारी मांगे कुछ खत्म नहीं होने वाली है सब हमारे गांव में यू करो हमारे गांव में ये करो हमको रास्ता करो बाईपास करो सब कुछ मांगे मेरे मुठखेड़ के फूल वाले इतना प्रेम करते जब भी फूल लेके आते मैं कहता हूं मेरे मुठखेड़ का फूल ये मुठखेड़ का मेरा प्रेम है कि मुठखेड़ के फूल मेरे पे आज भी पहनाने वाले मेरे मुठखेड़ के लोग हैं मुदखेड का मेरा फुल हैदराबाद जाता आहे मुंबई जाता है, है माझी गरीब माणूस आहे जे मुदखेडला माझे फुलाची शेती करतात तुमक मला माझा गरीब माणूस आहे आपल्याला माहिती की इकडे हॉस्पिटल म्हणतो आपण प्रायमरी हेल्थ सेंटरचं से ग्रामीण रुग्णालय या के ठिकाणी केलं आपण मुदखेड शहराचे रस्ते कॉन्क्रीटकरण केलं पाणी पुरवठ्याचे एवढेचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे सगळं मित्र करायचं असेल सत्ते में रहना जरूरी है सत्ते है। में रहना आवश्यक है नगर पालिका में एकाध दो लोग विरोध में जाके चुन के आए तो कुछ फर्क पड़ता कुछ नहीं फर्क पड़ता उससे सत्ता होना जरूरी है मुठखेड़ के लोगों ने इतनी मोहब्बत की है पिछली बार मेरे को विधानसभा को एक लाख वोट से चुन के देने वाला यही मुठखेड़ है अरे हमारा वह सामने कि देशा से एक मजबूत नेतृत्व देश में मोदी साहब के नेतृत्व में देश आगे बढ़ रहा है तो क्या मेरा मुठखेड़ पीछे रहेगा मुठखेड़ के हर चीज को मुठखेड़ प्रत्येक गोष्टी सा व्यापार फूलवाला मुद्के गरीब मानसा करता मुतके मुस्लिम बांधवान मुस्किल दलित बना मुदे गरीब मराठी मानसा मुदखेडच्या गोलेवार समाजाला मुदखेडच्या गरीब माणसाला जितके अठरा पगड जाती मध्ये आहेत त्या सगळ्याला न्याय या सरकारमध्ये दिल्लीमधल्या सरकारमध्ये अशोक चव्हाण दिल्याशिवाय राहणार नाही पक्का पहिली बाब नाही आहे जे काही मुदखेडला मी बोललो ते मी करून दाखवलं की नाही सांगा केलं की नाही मुदखेड शहर के लिए मुदखेड तालुक्याला काही कमी केलं नाही सगळा जुना कालावधी आम्ही पाहिलेला आहे शंकरराव आम्ही या ठिकाणी काम करत लढताना शंकररावची कर आठवण आम्हाला आजही येते या भागामध्ये काम करण्यासाठी जुनी माणसं आम्ही अजून आठवतो बंजारा समाजाची मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करणारी मदत करणारी आहे आमच्या महिला भगिनी आज काम करतात मेहनत करतात तेवढंच त्यांनी मला शब्द सुद्धा मानतात या मुदखेडला शांतता राहिली पाहिजे या मुदखेडचा प्रगती झाली पाहिजे मुदखेडमध्ये भाईचारा राहिला पाहिजे आणि या मुदखेडमध्ये आगामी काळामध्ये मोदी साहेबांनी जे आश्वासन दिलं जाहीरनामा तुम्ही पाहिला असेल त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलाय हे भाजप का संकल्प आहे है। संकल्प मोदी है? मोदीजी की गॅरंटी आहे काय केलंय तरुणांना तरुणांना रोजगाराची संधी मिळण्याकरता कार्यक्रम आखलाय तरुणांना कर्जाची मर्यादा दहा लाखा वीस लाखापर्यंत नवीन योजना द्यायचा तयार केलेली आहे महिलांसाठी तीन कोटी महिलांना लखोपती करण्याच्या बाबतीमध्ये योजना तयार केलेली आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या महिला बिमार पडतात कोणाला कॅन्सर होतो कोणाला स्तनाचा कॅन्सर होतो कोणाला अवघड जातचा कॅन्सर होतो खूप प्रश्न आहेत मला सांगू शकत नाही त्या महिलांसाठी विशेष लक्ष देण्याचा प्राविधान सुद्धा आपला आपला क्रम के मोदी साहेबांनी आपल्या आहे एक बॉस्पटल पाच लाखाचं बिल येत पाच लाखाचं रोडत आहे का गरीब माणसाला कॅन्सर झाला म्हणजे अर्धा माणूस खतम होऊन जाते माणूस मरायचे परंतु मोदी साहेबांनी हा निर्णय घेतलाय महिलांसाठी विशेष कार्यक्रम आणि जो माणूस सत्तर सत्तर वर्षाचा वरचा आहे त्याला पाच लाखापर्यंत विनामूल्य कुठलाही खर्च लागणार नाही त्याला औषध उपचारा करता पैसा देण्याचा निर्णय मोदी साहेबांनी घेतलेला आहे सत्तर वर्षाच्या वर लोकांना फुकट इलाज पाच लाखापर्यंत आपल्याला काय पाहिजे रोटी कपडा मकान यही आमची गरज आहे ना बाबा अजून काय गरज आहे आम्हाला मुस्केटचा विकास गरीबाला घर गर, घराचे पैसे रोटी कपडा आणि मकान या तीनच गोष्टी आजच भारतीय लोकांची गरज कायम आहे चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे रेल्वेचं नेटवर्क आता मुदखेड जंक्शन झालंय इलेक्ट्रिकल ट्रेन आपली सुरू होत लाईटची ट्रेन पण मी आम्हाला मित्र ट्रेन चालणार नाही हैदराबादला है आम्हाला वंदे भारत एक्सप्रेस गेली पाहिजे अडीच तासांमध्ये हैदराबाद आम्हाला जाता आला पाहिजे सही आहे की नाही मुंबईला जायला हैदराबादला जायला समृद्धी महामार्ग आम्हाला पाहिजे मी असताना जालना नांदेड जालना औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर पासून मुंबईला आपण मंजूर करून घेतलेला आहे त्याचं काम सुद्धा संपादनाची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे मी त्याच्यावर लक्ष घातलं आता मला सांगा एवढे स... विमानतळ सुरू झालं आपण इथून दिल्लीला जाऊ शकतो आपण इथून बँगलोरला जाऊ शकतो आपण इथून अहमदाबादला जाऊ शकतो आपण हैदराबादला जाऊ शकतो मला सांगा एवढ्या सगळ्या गोष्टी नांदेडवासियांना तुम्हाला सांगायची गरज आहे का अपो आप अशोक चौहान है तुम्हारा फर करा गरज भाई मैं मुद्दा सामीजे परंतु मित्रों चौहाना चौहान फरक है कि नहीं है कि नहीं सब चौहान ऐसे नहीं रहते अशोक चौहान 20 साल में एक बार आदमी देखता है जो काम करके जो काम करके अपने को बताता है और हमारी गारंटी जे है वो गारंटी पूरी करते है पूरी करते है ये फरक आहे अरे मला तुम्हाला सांगायला हरकत नाही तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपण आपण ज्या वेळेस निर्णय घेतला भाजपमध्ये जाण्याचा सा, मोदी साहेबांनी मला पंधरा मिनिटांमध्ये आमदाराचं खासदार करून टाकलं म्हणून पड तुम्ही पंधरा मिनिटामध्ये लोकसभेस राज्य आमदार की पण चढ राज्यसभा अभिमान छेसारखेने खुलावू चिंता मत करो मी शब्द दिला की तुम्ही मला देशाच्या सर्वोच्च सभागरात काम करायची संधी दिली दिली की नाही फार कमी लोकांना ही संधी मिळाली मी विधानसभेत राहिलो विधान परिषदेमध्ये राहिलो लोकसभेमध्ये राहिलो आज राज्यसभेमध्ये चाललो मी देशातले चारही महत्वाचे सभागृह अशोक चव्हाण तिथून जाऊन नुसतं जाऊन बसला नाही हवे मी थंड तिथे बसला नाही प्रत्येक प्रश्न उचलला मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न उचलला मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे कायद्याने मिळालं पाहिजे हा प्रश्न आम्ही उचलला मेहनत करू बोललो भाषण ऐका का वर बघा तुम्ही प्रत्येक बोललो की नाही बोललोय आणि शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलं सुद्धा कुठली समाजाला सर्टिफिकेट मिळालं आणि ज्यांच्याकडे नोंदी होते पण दिलं सगळ्या सोयऱ्याचा विषय सुद्धा मार्गी लागतोय काय पाहिजे अजून आपल्याला सांगा ना मला तो प्रश्न मार्गी लागतोय मित्र हो थंड हवेमध्ये जाऊन एसी मध्ये बसून सभागृहात तोंडे उघडत नसतो काही लोकांनी पंधरा पंधरा वर्ष घातली हो निवडून गेले तोंडला तुम्ही एक शब्दही बोलले नाही तिकडे बसायचं काय आणि नायगावला बसायचं काय ना मग काय फरक पडत काय मग तिकडे बसा आणि बसा सारखं बोलायचं नाही काय फरक पडतो आपले प्रश्न मांडता आले पाहिजे आपले प्रश्न दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये जाऊन बोलता आलं पाहिजे सांगता आलं पाहिजे प्रधानमंत्रीकडे जाता आलं पाहिजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सत्ताधारी पक्षाचा खासदार पाहिजे हे लक्षात ठेवा ज्यावेळेस मी मोदी साहेबांनी मला खासदार केलं मी त्यांना सांगितलं तुम्ही मला एवढी जिम्मेदारी मोठी सोपवली आगामी काळात तुमचं लक्ष माझ्यावर राहणारच आहे पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की नांदेडची जागा प्रतापराव पाटाला मी निवडून दिल्याशिवाय राहणार नाही हे मी त्याला सांगितलंय कोणाच्या भरोशावर तुमच्या भरोशावर हे तुमच्या भरोशावर मला खात्री आहे अशोक चव्हाणांनी मुतखेंड विनंती केली आणि मुतखंड वाचाटने माझं ऐकलं नाही असं कधी झालंय का ते झालंय का आप मेरा साथ देंगे की नाही हाथ ऊपर करो आप मेरा साथ देंगे की नाही हाथ ऊपर करो आकर्षित साथ करो मैं आगे बढूंगा पण तुम भी मेरे साथ आगे बढ़ो तुम्हे आगे और तुम पीछे अशी काय भांगर करू न बढ़ने का है साथ सब मिलके आगे बढ़ेंगे सब मिलकर आगे बढ़ेंगे और बता देंगे मुठखेड़ की मिसाल हम सब एक है इस देश में अच्छे नेतृत्व के लिए ये हमारा वोट है कमल पे ये हमारा वोट कमल पे है क्या मुला एवं संगाइस है आपने निशानी का है हाँ ये तो भूल जाएंगे अपना साहब पुराना है कि अरे पुराना नहीं बदल गया अभी सब अभी सब बदल गया है अभी बदल गया है यानी विनती आ महिला आई पुराना बदल गया अभी नंद नया कमल आ गया कमल अरे कमल कहां उगता है चिखल में है क्या चिखल में उगता है मतलब चिखलीकर तो चिखलीकर और कमल कमलो दो याद रखो बाकी देखणी की जर नाही म्हणून ये करेक्ट ही आपली निशानी आहे आपली निशाणी कमल अब की बार अबकी बार चारशो पार कशाला देतो आपण की देशामध्ये स्थिर सरकार पाहिजे मोदी साहेबांनी सांगितलंय अख्खी बार चारशो पार करा आणि मग विकसित भारत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस वर्षापर्यंत विकसित भारत आपल्याला करायचं आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत आपल्याला करायचं आहे आणि ते करायचं असेल तर मग विकसित भारत विकसित महाराष्ट्र और विकसित मुठखेड लक्षात ठेवा आपल्या भारतामध्ये मुतखेड सुद्धा तेवढच महत्त्वाचं आहे आम्ही दाखवून देऊ मुथखेड़ का चेहरा मोहरा आने वाले पांच साल में इससे दूरा हम करके बताएंगे बिल्कुल बदल देंगे तुम्हें नक्शा अशोक चौहान सा तुम्हें। बोलते जो बोलते वो सच बोलते झूठ कभी बोलते नहीं ये मेरा घर है इन लोगों ने मुझे बड़ा किया है मुठखेड़ के लोगों ने मेरे को बचपन से लेके आज तक इतनी मोहब्बत की है मेरे को मैं कभी जिंदगी में भूल नहीं सकता तुम तो बनाने वाले है मेरे को इस इस गांव ने इतना तो प्रेम दिया है एवं प्रेम मोहब्बत मेरे को दी है कभी मेरे को नीचा दिखाने के काम में कभी नहीं किया और इसीलिए मुर्गा तुम्हारा भाउ है बहन तुम्हें बहन है सगी मजा आया बहिनी माता भगिनी या ठिकाणी है तुम्हारी फिकर जरूर मला है बारा फोन है तो माला अकरा फोन करा बारह फोन करा एक ला फोन करा दोन झोको मैं फोन जरी आला अशोक चवहानी को फोन उचल लाइस नहीं है हॉस्पिटल में तकलीफ है किसी को दवाखाने में जाना है किसी को पुलिस स्टेशन की अड़चन है किसी को क्या है रात्र बारह फोन जारी आला तो अशोक चवहान झोपले लेना नस्तो और लोग विचार साहब क्या कर रहे हैं अरे बारह बजे क्या करूँगा सो रहा हूं मैं कोई पूछ रहे साहब हमसे काम करा अरे बस सवेरे बात करी रे सब अभी करो म्हणजे एवढा हक्कानी म्हणून लोक सांगतात तुम्ही ज्यावेळेस मला एवढा हक्काने सांगता मित्रो तुमचा अधिकार माझ्यावर यासाठी आहे की तुम्ही माझे जन्मोजन्मीचे माझे साथीदार आहात हे जन्ममेबी रहेगी और आनले जन्ममेबी और साथ राही मित्र लोकशाहीमध्ये काम नाही आहे लोकशाहीमध्ये तो मिळणं काम नाही आहे तुम्ही मला लाखोच्या मताने सहकार्य करता हे मुदखेड मे मा गरीबी आहे गरीब लोक आहेत म्हणजे मला माहिती आहे हे नाही की मी समजतो सगळी आम्ही नाही काही मध्यम आहेत काही गरीब आहेत त्यांचे प्रश्न वेगळे आहेत दिवस रात्री दोन दोन वक्ती रोटी सुद्धा काही लोकांची अडचण याची मला कल्पना आहे गरीब माणसं माझी त्यांनाही वाऱ्यावर मी सोडलेलं नाही ना ना। लक्षात ठेवा त्याने वाऱ्यावर सोडलं नाही मी ना ना ना। तुमच्या गरिबांचा सुद्धा प्रतिनिधी आहे आणि म्हणून आता नको ते वेळ लागणार आहे आता दहा वाजले तेव्हा पाच मिनिटं ते रात्री नंतर करू आपण अगदी बार त्यामुळे मित्र हो। उद्या सकाळी नऊ वाजता मोदी साहेबांची सभा नांदेडला आहे आपण सगळे नऊ सव्वा नऊ ला पोहोचा नांदेडला या नांदेडच्या त्या शिळको परिसरामध्ये मोदी ग्राउंड त्या ठिकाणी आहे तिकडे या नऊ वाजता याकडे सभा बिलकुल साडे ला सुरू होणार आहे त्यामुळे ज्यांना ज्यांना यायची इच्छा मिळून सगळं आलंच त्याला काय मी आहे तुमच्यासोबत आणि त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी या आणि दाखवून द्या नांदेड की ताकद क्या नांदेड की ताकद क्या है दीजिए मागच्या वेळेस तुम्ही लोकसभेला मला मत कमी दिली परतापर्ता जास्त दिली म्हणजे मोदीमुळे मोदीमुळे माझ्यामुळे आता तेच करायचं आपल्याला म्हणजे मी नाही आता पण पर... तुम्हाला त्या चव्हानाला पडायचंय आणि प्रतापराव दिवून राहायचं मोदींमुळे मोदी मोदी साहेबांना आपण अपन, आपल्या भागात मत जास्त दिली आहे की नाही तुम्ही दिली की नाही दिलीत मत म्हणून मला माहिती आहे ना काही आकडेच आहे माझ्या समोर तुम्ही बोला नाही साहेब दिल्ली मे कमळ मोदी साहेब चाई ठीक आहे बोला भाई बाई पिछे राहि प्रतापराव आगे चले गे अच्छी बात है अभि तो उनको सपोर्ट कर रहा हूं, तो प्रॉब्लम प्रॉब्लेम आहे पिछली बार बारसाच करणार आहे आपने और क्या करणार आहे आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांकडे पाहायचंय ज्या मोदी साहेबांचं नेतृत्व या जगाने स्वीकारलंय देशाचा प्राईम मिनिस्टर आज फक्त देशाचा प्राईम मिनिस्टर पण ओळखला जात नाही जागतिक पातळीवर ज्यांना ओळखलं जात आहे देश का प्रधानमंत्री आहे भारत का प्रधानमंत्री आहे भूल लोक ज्यांना ओळखतात इज्जत आहे तुम्हारा नहीं। इकड़े अबू धाबी जो अरब राष्ट्र है अबू धाबी में मंदिर बन गया है अबू धाबी के राजा ने मुस्लिम राजा है उन्होंने अबू धाबी में मंदिर बनाया और उस मंदिर का उद्घाटन मोदी साहब के हाथ हुआ ये मेरा मुद्दा साबित कर पाए तो पूरे पूरे कहने का मतलब ये है मोदी साहेबांना फक्त भारतापुढे मर्यादित नाही मोदी साहेबांचं सा नेतृत्व संपूर्ण जगभरामध्ये लोक मानतात मुदखेड सुद्धा मागे राहू नये सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला मुदखेड वासियांना विनंती आहे जे अफाट विराट सभेमध्ये आपण आलेला आहात आपली निशाणी कमळ सव्वीस तारखेला कमलावर बटन दाबा आणि प्रतापरावांना विजयी करा जय हिंद जय महाराष्ट्र